नमस्कार मित्रांनो, तरुणांसाठी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आलेली आहे. इंडो तिबेट सीमा पोलीस दल अंतर्गत कॉन्स्टेबल, त्यामध्ये स्वयंपाकघर सेवा पदाच्या एकूण आठशे एकोणीस रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. तर इंडो तिबेट सीमा पोलीस दल या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये पदाचे नाव हे कॉन्स्टेबल स्वयंपाकघर सेवा आहे. तर पदसंख्या म्हणजे एकूण रिक्त जागा ह्या आठशे एकोणीस रिक्त जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे, ती खालीलप्रमाणे बघू. पदाचे नाव कॉन्स्टेबल स्वयंपाकघर आहे आणि शैक्षणिक पात्रता तुम्ही फक्त दहावी पास असणे गरजेचं आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. वयोमर्यादा अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय किमान अठरा ते कमाल पंचवीस वर्ष असावे. तर अर्ज करण्याची फी शुल्क फी भ पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्याची फी बघू शकता. वेतन तुम्हाला खालीलप्रमाणे आहे. कॉन्स्टेबल स्वयंपाकघर सेवाकरिता लेवल तीनमध्ये एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये प्रति महिना तुम्हाला पगार भेटू शकतो. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन तुम्ही अर्ज करू शकता सी एस सी केंद्रावर किंवा तुमच्या मोबाईलद्वारे. तर अर्ज सुरू होण्याची तारीख ही दोन सप्टेंबरला ही तुमची भरती सुरू होणार आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक, ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल. धन्यवाद.